नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्यानी देविकावरती आवाज चढवते. त्यावेळेला निरूपा मध्ये पडते. तेव्हा लगेच आजी निरूपाचं सटासट थोबाड फोडत म्हणते, निरूपा तुला इथे यायची गरजच काय होती? निरूपा तू जा घरी, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तुझी नथ तुला मिळणार, तू काळजी करू नकोस. त्यावेळेला निरूपा खूपच चिडते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हे बघा बाईसाहेब, जास्त शहाणपणा करताय. बाईसाहेब मी तुम्हाला स्वतः सांगते, तुमची नथ माझ्या नवऱ्याने चोरली नाही. त्यावेळेला सत्या मोठ्याने बोलतो, धूमकेतू काय झालं? धूमकेतू तू एवढ्या मोठ्या मोठ्याने का ओरडतेस आणि या निरूपाला काय झालंय काय? तेव्हा लगेच निरूपा काही बोलणार तेवढ्यात मीरा निरूपाचं तोंडच बंद करते. तोंडावरती हात ठेवते आणि निरूपाच्या हातात स्वतःची नथ ठेवते आणि निरूपाला बोलते, ही घ्या नथ, ही मला माझ्या आईने दिली होती, याच्यावरती तर तुमचा अधिकार नाहीच, पण ही नथ घ्या आणि इथनं चालते पडा. खरं तर तुम्ही माझ्या नवऱ्याचं सुख कधी बघूच शकत नाही. मुळात तुम्ही त्याच्या आई आहात त्या फक्त नावाला. खरं सांगायचं तर आई म्हणून तुम्ही कधीच कर्तव्य पार पाडली नाहीत. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा मीराच्या अंगावर धावत जाणार तेवढ्या सुधाकर जोरात निरूपाला धकलतो. निरूपा चांगलीच तोंडावर आपटलेली असते, तिच्या तोंडाला सगळीकडे चिखल लागलेला असतो. त्यावेळेला निरूपा मोठ्याने ओरडते, काय करताय तुम्ही? स्वतःच्या बायकोचा अपमान करताना काहीच कसं वाटत नाही तुम्हाला? अहो जरा तरी विचार करा ना. त्यावेळेला लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, गप्प बस, तुझ्या तोंडाला आवर घाल. अगं किती वेळा सांगितलं माझ्या पोरांच्या वाटेला जाऊ नकोस, तरी सुद्धा माझ्या पोरांच्या वाटेला सारखी सारखी येतेस. अगं असं का करतेस? का माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त करतेस? जग ना तू तुझ्या पद्धतीने तुझं आयुष्य, माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा अधिकार तुला नाही. आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा तावा तावा तुटते आणि बोलते, गप्प बसा. अहो कुणाचे एवढे गुणगान गाता? या मीराचे आणि त्या सत्याचे? अहो पनवती आहेत पनवती. खरं सांगायचं तर या पनवतीला तुम्हीच थारा द्यायला नको होतात. मी तर यांना घराबाहेर सुद्धा काढायला तयार होते, तरीसुद्धा तुम्ही यांना थारा दिला. त्यावेळेला आजी बोलते, गप्प बस निरूपा. अगं सगळे गावकरी जमले, त्या गावकऱ्यांसमोर तू माझ्या नातवाचे आणि नातसुनेचे धिंडवडे काढतेस का? अगं तुझ्यासारखी बाई तर मी बघितलीच नाही. अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, तुझ्या बोलण्याचा. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास.
तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका म्हणते, आई चला, आई इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी कुठेही जाणार नाही. तुम्ही कितीही काहीही करा तरीसुद्धा मी एकच सांगेन, तुमचं वागणं योग्य नाही आहे. प्लीज तुमचं वागणं थांबवा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा तुझ्यामुळे जर का माझ्या नातवाच्या सायकल चालवण्यात काही खोळंबा झाला तर मग मी तुला सोडणार नाही. आजी निरूपाची चांगलीच जिरवते आणि ती तिच्या झिंजा उपटत तिला फरफटत घरात घेऊन येते आणि जोरात घरामध्ये ढकलून देते. तेव्हा मात्र देविका बोलते, आजी काय करताय तुम्ही? तुम्ही सासू आहात म्हणून कशाही वागाल का आईसोबत? अहो असं कसं काय वागू शकता तुम्ही? तेव्हा लगेच आजी बोलते, देविका तुझ्या तोंडाला आवर घाल. तू या घरची नातसून आहेस एवढं लक्षात ठेव आणि तू नको मला सांगूस माझ्या सुनेशी कसं वागायचं आणि कसं नाही ते. देविका, निरूपा किती चुकते आणि तू किती पाठीशी घालतेस. अगं निरूपाचे कान भरणं बंद कर देविका. मला काही कळत नाही का? निरूपाचे कान तू भरत असतेस देविका. देविका तुझा हा आगाऊपणा थांबव, कारण तुझ्या या अशा आगाऊपणामुळे एक दिवस तू तोंडावर आपटणारच आहेस. पण निरूपा तू मात्र अशी आपटशील की तुला त्यावेळेला सावरायला कोणीच नसेल. त्यामुळे मी तुला आताच सांगते, स्वतःला सावर निरूपा, नाहीतर एक दिवस चांगलीच तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच हादरलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. निरूपा मोठ्यानी बोलते, बस झालं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्यानी बोलते, आता कुणीही कितीही काही करा तरीसुद्धा मी एकेकाची वाट लावणारच. तेवढ्यात मात्र तिथे सुधाकरराव आलेले असतात आणि सुधाकरराव आजीला म्हणतात, आई आई तू एक काम कर, तू मीरासोबत तिथे जा, तुझी तिला जास्त गरज आहे. निरूपा तिथे येणार नाही याची मी काळजी घेईन. तेव्हा लगेच आजी बोलते, सुधाकर तुला ही बाई अजिबात आवरणार नाही. सुधाकर तू काळजी करू नकोस, मीराला माझी गरज असेल तर मी नक्कीच जाईन, पण या बाईला आधी बंदोबस्त करून ठेवायला पाहिजे. आणि आजी निरूपाचा हात धरते आणि निरूपाला फरफटत फरफटत तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. निरूपाला जोरात ढकलून देत तिच्या बेडरूमला कडी लावते आणि कुलूप लावून घेते. तेव्हा देविका म्हणते, हे तुम्ही योग्य करत नाही आहात आजी, याची शिक्षा तुम्हाला मिळू शकते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव मोठ्यानी बोलतात, देविका तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईशी असं बोलायची? देविका स्वतःचं तोंड बंद कर, माझ्या आईशी या पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही.
तेव्हा मात्र देविका बोलते, बस बाबा, तुमची आई आईंशी कसंही वागते ते तुम्हाला चालतं? बाबा, तुमची आई आईंवरती जो जाच करते ना तो योग्य नाही, त्या विरोधात मी पोलीस कंप्लेंट करेल. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, गप्प बस, तोंडातून एक जरी शब्द काढलास ना देविका तरी सुद्धा तुझी अशी काही धिंड काढेन की गप्प बसशील. तेव्हा मात्र देविका चांगलीच गप्प बसते. त्यावेळेला आजी देविकाला म्हणते, देविका नसत्या गोष्टींमध्ये पडू नकोस, कारण तुझी सासू कशी आहे ना हे अजून तुला माहितीच नाही. देविका, मी एकच सांगेन, स्वतःला सावर, कारण उगाचच नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसत बसू नकोस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि शेवटी देविका तिथून निघून जाते. देविका निघून गेल्यावरती आजी लगेच सुधाकरला म्हणते, सुधाकर तू इथंच थांब, नाही तर ही चिचुंद्री आहे ना ती लगेच येईल आणि दरवाजा खोलेल. तेव्हा सुधाकरराव बोलतात, आई तू नको काळजी करूस, मी आहे ना, मी काय ते बघेन, तुला काळजी करायची गरज नाही आई. आणि लगेच आजी तिथून निघालेली असते. इकडे मीरा आजी येताच आजीला म्हणते, आजी आजी सगळं व्यवस्थित आहे ना घरी? त्यावेळेला आजी बोलते, मीरा काळजी करू नकोस, त्या निरूपाचा चांगलाच बंदोबस्त करून आली आहे आणि त्या चिचुंद्रीला सुद्धा सुनावून आली आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगायचं तर बाईसाहेब असं का वागतात यांच्याशी? त्यांनीच जन्म दिलाय ना यांना, तरीसुद्धा एका मुलाशी असं आणि दुसऱ्या मुलाशी असं वागणं योग्य आहे का? त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपाचं वागणं एवढं जिवारी लावून घेऊ नकोस आणि कशाला उगाच स्वतःला त्रास करून घेतेस, तू स्वतःला सावर आणि याच गोष्टी खरं तर तू चांगल्या पद्धतीने करू शकतेस. मीरा, नको त्या गोष्टींचा विचार करत बसशील तर स्वतःलाच त्रास करून घेशील. तेव्हा मात्र मीरा बोलते, नाही, मला फक्त हे जिंकायला पाहिजेत, बाकी काही नको. तेव्हा लगेच आजी बोलते, अगं सत्या नक्की जिंकणार, अगं सत्या तुझ्यासाठी हे सर्व करतोय, त्यामुळे तो हरूच शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित लवकरात लवकर ही स्पर्धा जिंकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.